नमस्कार मंडळी, मी आपला सर्वांचा लाडका गोविंद राधाकृष्ण डव्हाण. आपणा सर्वांना माहीत आहे की आपण छत्रपती संभाजीनगरहून पंढरपूरला व्यसनमुक्त दिंडी घेऊन चाललो. तसंच यावर्षी आपण नवीन उपक्रम चालू केला आहे की छत्रपती संभाजीनगरवरून पंढरपूरपर्यंत जाताना जे ऐतिहासिक स्थळ आपल्याला दिसतील त्यांची आपण माहिती जमा करणार होतो. आणि आज दुपारचा विसावा घेण्यासाठी आपण घोटण या शहरामध्ये, या गावामध्ये पोहोचलो आहे. शेवगाव तालुक्यातील हे गाव आहे आणि पैठण इथून जवळपास 15 किलोमीटरच्या अंतरावर गाव आहे. आणि इथे आहे मल्लिकार्जुन शिव मंदिर. हे भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडरमध्ये हे मंदिर दिलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही इथल्या पुजाऱ्यांना आणि जे मंदिर सांभाळणारे लोक आहेत यांना विचारलं तेव्हा आम्हाला या मंदिराबद्दल थोडीशी माहिती कळाली. जसं की हे मंदिर जवळपास 2000 ते 2500 वर्ष इतकं जुनं आहे. आणि सुंदर असा मंदिराचा गाभारा आणि गर्भघर खूप सुंदर बनवलेलं आहे. आणि त्याचे जे खांब आहेत त्याच्यावर हत्तीचे, घोड्याचे याचे शिल्प केलेले आहेत. हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच.
ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्. ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्. ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्. ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि.
सांगायचं का?
हा, हे जे मंदिर आहे, आता आमची वारी पंढरपूरला चाललेलो आम्ही.
नाव आहे पिंपलिका. पैठणचं नाव होतं पूर्वीचं प्रतिष्ठान आणि घोटणचं नाव होतं गोठाण. हे ॲक्च्युली दंडकारण्य. या दंडकारण्यामध्ये ज्यावेळेस पिंपलिका गावामध्ये ब्रह्मदेवाने गणेश याग केला होता आणि तो गणेश याग 13 महिने चालू होता. आणि त्या गणेश यागासाठी सगळे ऋषी मुनी देव सगळेजण आले होते आणि त्यांच्या गाईचं स्थान गोठाण होतं दंडकारण्य. आणि ते गाई चरत असताना हे लिंगवरती आले. या लिंगावरती इथं पण गाईचे पाय आहेत, इथं पण गाईचे पाय आहेत. त्याच्यानंतर 6व्या शतकामध्ये चालुक्य घराण्याने याचा जीर्णोद्धार केला.
कोणत्या घराण्याने?
चालुक्य.
चालुक्य.
6व्या शतकामध्ये जीर्णोद्धार केला. साधारण 1500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. जागृत देवस्थान आहे, स्वयंभू देवस्थान.